तुम्हाला माहितीये, पोलंडचा एक भाग भारतात आणि भारताचा एक भाग पोलंडमध्ये स्थित आहे. काय संबंध? फुल कनेक्शन आहे बॉस. वर्ल्ड वॉर टू मधली भारताची महत्त्वपूर्ण भूमिका तुमच्या लक्षात असेलच. दुसऱ्या महायुद्धात ब्रिटिशांच्या नेतृत्वाखाली भारतीय लष्कर फक्त लढलेच नाहीत, तर निर्वासितांसाठी आश्रयस्थान म्हणून देखील भारताने अत्यंत महत्वाची भूमिका बजावली. तेव्हापासूनच भारत आणि पोलंडच्या मैत्रीचा धागा जुळला. युद्धादरम्यान रशियन लष्कराने पोलंडमधील लोकांना त्यांच्याच देशातून हुसकावून लावलं. लष्कराच्या भीतीने पोलिश नागरिक देश सोडून अक्षरशः वाट दिसेल तिकडे धावत सुटले. या अडचणीच्या काळात भारताने पोलंडच्या नागरिकांसाठी मदतीचा हात पुढे केला. Kolhapur जवळील वळीवडे गावात स्थित मेमोरियल पिलर वर्ल्ड वॉर टूच्या भीषणतेमुळे भारतात विस्थापित झालेल्या पाच हजारहून अधिक पोलिश निर्वासितांच्या स्मरणार्थ बांधलाय. यापैकी काही महिला आणि लहान मुलांना कोल्हापूरच्या राजघराण्याने आपल्या राजवाड्यात आश्रय दिला. याच महान राजघराण्याला श्रद्धांजली म्हणून पोलंडमधील वॉर्सा इथे Kolhapur मेमोरियल बांधण्यात आलं. वॉर्सा आणि क्राकोमध्ये स्थायिक भारतीयांचं स्वतःचं लिटिल इंडिया देखील आहे. पोलंडवासियांना कोल्हापूरकरांचा एवढा आदर आणि जिव्हाळा वाटणं भारतीयांसाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. अशाच इंटरेस्टिंग कॉन्टेंटसाठी फॉलो करा jabari khabari.